मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाने थैमान घातलंय. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वडगाव, पंगू, रापली, तळेगाव, रोही परिसरात सततच्या पावसामुळे काढणीला आलेला शेतपिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. यामध्ये मका, बाजरी, सोयाबीन, तूर या पिकांचे अक्षरशः नासाडी झाली आहे. नगदी पिके असलेल्या कांद्याची रोपे व भाजीपाला देखील यातून सुटलेला नाही. त्यामुळे या अवकाळी पावसामुळे शेतकरी हा अस्मानी संकटात सापडलाय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा अवकाळीनं हिरावून घेतल्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत आहे. आम्ही जगावं की मरावं असा प्रश्न आमच्या पुढे आहे. त्यामुळे आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे. ते म्हणाले की,
काल दुपारी आणि रात्री 12च्या नंतर अचानक अशा झालेल्या पावसामुळे अतोनात अशी कांदा असेल, टमाटो असेल, तूर असेल, मका असेल, असे भरपूर नुकसान झालेले. तर आम्ही सोसायटी असेल, महाराष्ट्र शासनाच्या सोसायटीचे किंवा बँकेचं कर्ज असेल, हे कसं भरायचं हे आमच्या डोळ्यापुढं अतोनात अशी फार वाईट परिस्थिती निर्माण झाली सर. कसं जगावं हाच आमच्यापुढं प्रश्न पडलेला आहे.
पावसामुळे आमचे जेवढे कांदे लागलेले होते त्याच्यामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. तुरीमध्ये पाणी साचलेलं आहे, मकामध्ये पाणी साचलेलं आहे. तर शासनाने याच्याकडे जेवढं लक्ष केंद्रित करता येईल तेवढं लक्ष केंद्रित करावं. आणि आम्ही कांद्यासाठी जे नवीन बियाणं टाकलेलं होतं त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं काहीच पूर्ण रोप बसून गेलेले आहे, काहीच राहिलेलं नाही आहे. तर याच्याकडे सरकारने लक्ष केंद्रित करावं, जेवढे लक्ष केंद्रित करता येईल तेवढं लक्ष केंद्रित करावं.
शेतकऱ्यांना साहेब, शेतकरी मुलांच्यासाठी या ठिकाणी अडचण निर्माण झाली आहे. आणि रात्री 1:30 वाजता अतिशय भयंकर असा पाऊस झाला. रात्रीच्या लोकांना झोपा येत नव्हत्या साहेब. एकमेकाला फोन करून या ठिकाणी लोक एकमेकाची विचारपूस करत होते आणि अतिशय गंभीर परिस्थिती साहेब. मी शासनाला या ठिकाणी विनंती करतो की अतिशय भयानक या ठिकाणी या पूर्वपट्ट्यामध्ये नुकसान झालेले आहे. आता या ठिकाणी शेतकरी मदतीची अपेक्षित नाही आहे साहेब. मी फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की केंद्र सरकारकडून भरीव मदत या ठिकाणी मिळवून, जशी मागच्या वेळेस जल्ला साहेब कलेक्टर महोदय आपल्या वडगावमध्ये येऊन राहुल आहेर यांच्या माध्यमातून जी अतोनात पाहणीची नुकसान भरपाई मागच्या काळात जशी मिळाली, अशाच पद्धतीने शेतकऱ्यांनी आता पूर्णपणे या ठिकाणी पूर्ण खर्च करून या पिकांची जी मदत आहे ती मदत मिळूनही शेतकऱ्याचं समाधान होणार नाही. परंतु प्रशासनाने या ठिकाणी लक्ष केंद्रित करून कांद्याचं, सोयाबीनचं, मका, फळपीक जेही काही असेल त्यांना या ठिकाणी भरीव मदत करून त्याचा पीक विमा जो आहे तोही मिळाला पाहिजे आणि या ठिकाणी शासनाकडून पंचनामे करून त्याची रीतसर मदत मिळाली पाहिजे या ठिकाणी, अशी मी शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो. आणि जे घरकुलं नरेंद्र मोदी साहेबांनी भरपूर मोठ्या प्रमाणात दिलेली आहेत, त्या घरकुलं बांधण्यासाठी लोक रस्त्याने या ठिकाणी आज मुरुम, सिमेंट, वाळू जे काही मटेरियल आणायचं आहे असं ने आण करण्यासाठी जे रस्तेसुद्धा राहिले नाही साहेब. इतकं असा पाऊस झाल्यामुळे या शेतकऱ्याच्या अडचणी शासनाने समजून घ्याव्यात आणि घरकुल या ठिकाणी बांधण्यासाठी थोडी वाढीव मदत द्यावी या ठिकाणी मी अशी विनंती करतो.
सततच्या पावसाने आता राज्यभरात जवळपास 70 लाख हेक्टर पिके पाण्याखाली गेली आहे. या पिकांचे नुकसान झाल्याने बळीराजा मोठ्या संकटात सापडला आहे. त्याला नुकसान भरपाई मिळणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर राज्य सरकारकडून काही नुकसान भरपाई मिळणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, नाशिक.